वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जिल्हा परिषद सांगली यांच्यामार्फत आरोग्य महाशिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचे खास वैशिष्ट्ये: सर्व रक्तलघवी तपासणी मोफत, ECG तपासणी मोफत, डोळे तपासणी मोफत, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, स्त्रीरोग, बालरोग, कान, नाक, घसा, दंतरोग, हृदयरोग, त्वचारोग, मधुमेह, अस्थिरोग, आयुर्वेदशास्त्र, प्रजनन तज्ज्ञ इत्यादी रोगांवर तज्ज्ञांकडून तपासणी व मोफत उपचार, मोफत औषध व मोफत आरोग्य सल्ला. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार.
स्थळ प्राथमिक आरोग्य केंद्र येलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. शनिवार दिनांक 18 जानेवारी 2025, वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजता.
सर्व गरजूंनी सदर आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती.
इस्लामपुरात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात 4 वर्षाची मुलगी जखमी. शहरात भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला. पालिकेने बंदोबस्त करण्याची नागरिकांतून होते मागणी. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे कुत्र्यांचा धुमाकूळ सुरू असून काल गुरुवार दिनांक 16 रोजी येथील जुनी गणेश भाजी मंडई असणाऱ्या शिंगण गल्लीत एका 4 वर्षाच्या मुलीवर कुत्र्यांनी हल्ला केला. लोकांनी आरडाओरडा केल्याने ही मुलगी बचावली. तर याच परिसरात एक नामांकित महिला कॉलेज असून 8 दिवसांपूर्वी एका विद्यार्थिनीवरही या कुत्र्यांनी हल्ला केला होता. इस्लामपूर हे तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे येथे विद्यार्थी, शेतकरी व खरेदीसाठी शहरात बाहेरून येणाऱ्यांची संख्या मोठी असते. अशा वेळी या भटक्या व मोकाट कुत्र्यांचा त्रास सहन करावा लागतो. चौका चौकात भटक्या कुत्र्यांची टोळके बसलेले असतात. तेथून जाताना वाहनांच्या मागे लागणे, अचानक अंगावर धावून येणे हे तर नित्याचं झालं आहे. कित्येकदा या कुत्र्यांच्यामुळे दुचाकीस्वार पडून जखमी सुद्धा झाले आहेत. यामुळे अशा भटक्या कुत्र्यांच्या कारनाम्यामुळे तालुक्यात शहराचे नाव खराब होत आहे. यामुळे लवकरात लवकर नगरपालिकेने या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी नागरिकांतून मागणी होत आहे.